कराड पासून 8 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वाठार येथील एमडी अमृततुल्य मिसळ हाऊस आता उतरत आहे ग्राहकांच्या पसंतीला. पासून 7 किलोमीटर अंतरावर आता एमडी अमृततुल्य मिसळ हाऊस हे सेंटर सुरू झाले. आपण पाहताय, हे संध्याकाळच्या वेळची दृश्य सध्या पाहताय. या सेंटरच्या बाजूला कशा प्रकारे गाड्या लागतात. अतिशय स्वादिष्ट असे या ठिकाणी आपल्याला मिसळ, त्याचबरोबर चहा, कॉफी आदी पदार्थ इकडे भेटतात. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करताना नक्कीच प्रवासी जो असतो या ठिकाणी आल्यानंतर एमडी अमृततुल्य मिसळ हाऊसमध्ये थोडासा विसावतो. त्यानंतर तो या ठिकाणी उत्कृष्ट असा नाश्ता जो आहे, जी मिसळ आहे, यावर ताव मारतो आणि त्यानंतर तो पुढील प्रवासाला निघतो. आपण सध्या या परिसरातील दृश्य पाहताय. कराडपासून केवळ 7 किलोमीटर अंतरावर एमडी मिसळ हाऊस याची सध्या आपण दृश्य पाहताय. प्रशस्त अशी पार्किंग व्यवस्था या ठिकाणी केलेली असून नक्कीच वाहन चालकांसाठी एक दिलासा देणारं हे ठिकाण ठरलं आहे. एमडी अमृततुल्य मिसळ हाऊस मान्यवरांच्या हस्ते 2 दिवसापूर्वी याचा उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. थोड्या दिवसात पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एमडी अमृततुल्य मिसळ हाऊस हे एक हक्काचं ठिकाण होणार आहे. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी वाठार येथून.